नमस्कार, आपले अण्णा हे यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. कडक अशा उन्हाळ्यानंतर आता लवकरच मेघगर्जनेसह नियमित असं पावसाला सुरुवात होण्याची चिन्ह दिसू लागली आहे. मान्सून कर्नाटकात दाखल झाला आहे आणि आता अवघ्या काही तासात, म्हणजे शक्यता सोळा ते सतरा तासात तो महाराष्ट्रात दाखल होईल आणि मग तो पुढं संपूर्ण महाराष्ट्र व्यापून ते मार्ग पण पुढे करत राहील. यावेळीस पाऊस चांगला उत्तम पडेल असा अंदाज असल्यामुळेच आणि हवामान खातं, हवामान तज्ज्ञ त्यास दुजोरा देत असल्यामुळं बळीराजाने खरीपाच्या पूर्व मशागती आता जवळपास पूर्ण करत आणले आहे आणि खरीप पेरणीसाठी बी बियाणे, खतं याची जमवाजमव करण्याच्या मार्गात तो लागला आहे. कुठे मग पीक कर्ज, कुठे पेरणीसाठी लागणारी अवजाराची जुळवाजुळव अशी कामं सध्या शेतकरी वर्ग घाई गडबडीत करताना दिसत आहे. मान्सून आगमन झाल्यानंतर सर्वदूर यावेळेस पाऊस चांगला पडेल असंच जाणकारांचं मत आहे. यावर्षी शंभर ते एकशे दहा टक्के पाऊस पडेल असं तज्ज्ञ सांगतात. समजा हा अंदाज त्यांचा थोडा फेल ठरला तर किमान पंच्याऐंशी ते नव्वद टक्के पाऊस पडेल हे मात्र तेवढंच खरं. आणि त्यामुळं मग सर्व चिंतेचे सर्व ह्याच्यात असलेले चिंतेचे ढग आपोआपच दूर होतील. असो, लोकसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या सकाळी बरोबर आठच्या ठोक्याला सुरू होईल. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी त्याचवेळी होईल. पुणे शहर आणि कोल्हापूर, त्याचबरोबर नागपूर या ठिकाणी, पुण्यात पुणे, बारामती आणि शिरूर या तीन लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी असणार आहे. अहमदनगरमध्ये अहमदनगर आणि शिर्डीची, कोल्हापुरात कोल्हापूर मतदारसंघाची, तर शक्यता सोलापुरात सोलापूर आणि माढा या दोन लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होईल. अनेक माध्यमांनी आपले निवडणुकीचे पूर्वोत्तर अंदाज वर्तविले आहे. त्यावर आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे आणि मग नेमकी कोणाची सत्ता येणार याचे आडाखे त्या त्या पक्षाचे जे प्रभावशाली आणि अगदी वरच्या ह्याच्यात फळीतले नेते मंडळी जमवाजमव कशी करायची या ह्याच्यात ती आहे. इकडे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय या प्र प्रणालीद्वारे एका वृत्तवाहिनीने दिल्ली शहरातील सर्व लोकसभा मतदारसंघाचा सर्वे केला आणि त्यांनी जो पूर्वोत्तर त्यांचा अंदाज वर्तवला आहे त्या अंदाजानुसार दिल्लीत भाजप मागे पडेल असं त्यां या सर्वेचं म्हणणं आहे. या सर्वेनुसार दिल्लीत भाजप म्हणजे एन डी ए आघाडीला एक ते दोनच जागा मिळतील असं हा सर्वे सांगतो. आणि त्यामुळं जर हा कृत्रिम बुद्धिमत्तेचा सर्वे अगदी तंतोतंत उतरला तर मग देशात काय होईल याकडेही आता लो यावरही लोक आता विचार करू लागले आहे. इकडं वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत टी ट्वेंटी विश्वचषकाच्या विश सामने सुरू आहे. सकाळी माझ्याकडून अनवधानानं येमेनऐवजी गियाना असं गयाना असं एका संघाचं नाव उच्चारलं गेलं होतं, त्याबद्दल क्षमस्व. हा सामना होता आज सकाळी झालेला नांबिया नामिबिया आणि येमेन या दोन संघात. येमेन संघानं वीस षटकात एकशे छत्ती एकशे नऊ धावा केल्या होत्या आणि दुसऱ्या संघ म्हणजे नामिबियानंही मग नामिबियालाही वीस षटकात एकशे नऊच धावा करता आल्या. त्यामुळं या विश्व टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेतील हा सामना हा सा पहिला सामना टाय झाला आणि त्यामुळं या सामन्याचा निकाल सुपर ओव्हरच्या ह्याच्यावर लावण्यात लागला. सुपर ओव्हरमध्ये नामिबियाने इक एकवीस धावा काढल्या तर येमेनला येमेनने दहा धावा काढल्या आणि त्यात त्यांचा एक गडीही बाद झाला. त्यामुळं सुपर ओव्हरच्या या ह्याच्यानुसार या सामन्यात नामिबिया विजयी ठरला. आता आज संध्याकाळी भारतीय वेळेनुसार आठ वाजता श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिकेत लढत होणार आहे आणि हाही सामना असाच रोमहर्ष रोमहर्षक होईल असंच एकंदरीत वाटतंय. बघूया हा सामना कसा रंगतो, काय होतं. आणि त्याचप्रमाणे उद्या सकाळपासून आपण भारतीय लोकशाही शाहीची जी मतदानरूपी स्पर्धा पार पडली त्यातही मग कोणाला यश मिळतं आहे, कोण मागे पडतं आहे याचंही याकडेही आपण लक्ष देऊयात. तुर्तास एवढंच, धन्यवाद.